तर रामराम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, टोमॅटो आता बऱ्यापैकी एप्रिल महिना चालू होईल 5-7 दिवसात. टोमॅटो लागवड आपल्याला कशा प्रकारे तिथं करणं गरजेचं आहे, टोमॅटो लागवडीचे संपूर्ण मुद्दे आपण इथं आज कव्हर करणार आहोत. मित्रांनो, पावसाळी टोमॅटो असू द्या किंवा सध्या तुमचा उन्हाळी टोमॅटो असू द्या, कशा प्रकारे तुम्हाला प्रॉपर नियोजन, प्रॉपर व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या वाणाची आपल्याला निवड करणं गरजेचं आहे. मी 8-10 चांगल्या दर्जाचे जे काही वाणं असतात, जे काही बियाणं असतात आपल्या महाराष्ट्रामध्ये चालतात, तर त्या वाणाची तिथं निवड केलेली आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, प्रॉपर आपल्याला बेड कशा पद्धतीनं तिथं तयार करणं गरजेचं आहे, कशा पद्धतीनं जे काही ड्रीप व्यवस्थापन आपल्याला तिथं करणं गरजेचं आहे. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खत व्यवस्थापन आपल्याला कशा प्रकारे देणं गरजेचं आहे. <coughs> त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाच्या ज्या काही आपल्या टोमॅटो पिकावरती ज्या समस्या येत असतात, तर त्या समस्या तिथं मी घेतलेल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया की लागवडीची योग्य वेळ आपल्याला कोणती निवडणं गरजेचं आहे. मित्रांनो, बऱ्यापैकी खरीप हंगाम म्हणजे पावसाळ्याच्या काळामध्ये 15 मे ते 30 जुलैच्या आसपास, जुलैच्या दरम्यान तुम्ही जी काही पावसाळी हंगामातील जे काही टोमॅटो असतो तर या पिकाची लागवड करू शकता. रब्बी म्हणजे हिवाळी हंगामासाठी मित्रांनो तुम्ही ऑक्टोबर नोव्हेंबर या काळामध्ये, शक्यतो ऑक्टोबर महिना निवडू नका, नोव्हेंबर महिन्याच्या आसपास तुम्ही जे काही टोमॅटो या पिकाची तिथं लागवड करू शकता. आणि उन्हाळ्यामध्ये जानेवारी ते एप्रिलपर्यंत तुम्ही कधीही आपल्या टोमॅटो या पिकाची तिथं लागवड करू शकता. निश्चितच शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकाला बऱ्यापैकी खर्च आणि त्याच्यासोबतच जास्तीत जास्त जर उत्पन्न जर तुम्ही मिळवलं तर निश्चितच भाव जरी कमी भेटला परंतु जास्त उत्पादन जर तुम्ही तिथं काढलेलं असलं तर तुम्हाला जास्तीत जास्त नफा टोमॅटो या पिकापासून तिथं कदाचित होऊ शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं जातीची निवड. शेतकरी मित्रांनो, ही एक आपल्याला सिजंटा कंपनीची व्हरायटी तिथं पाहायला मिळते. मित्रांनो, उच्च उत्पादन क्षमता असलेले हे वाण आहे ज्याचं नाव आहे TO 6242. 6242 या वाणाची सुद्धा तिथं तुम्ही निवड करू शकता. फळ गोडीस उत्तम आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, संपूर्ण हंगामासाठी एकसारखे चांगले फळ म्हणजे तुम्ही जानेवारी एप्रिल महिन्यामध्ये या वाणाची निवड तिथं करू शकता. उन्हाळी हंगामासाठी आपण या वाणाचा तिथं विचार करू शकतो. बऱ्यापैकी फळाच्या वजनाचा जर विचार केला तर सरासरी 80 ते 100 ग्रॅमच्या आसपास आपल्याला एका फळाचं वजन, एका जे काही टोमॅटोचं वजन तिथं भरलेलं पाहायला मिळू शकतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, 1057 सिजंटा कंपनीची दुसरी व्हरायटी आहे मित्रांनो, उन्हाळी ऋतूस लावण्यास योग्य आहे. म्हणजे तुम्ही सध्याच्या काळामध्ये या वाणाची तिथं निवड करू शकता. बियाण्याचं वर्गीकरण मी इथं खाली दिलेलं आहे. जानेवारी ते एप्रिल काही पावसाळी आहेत, काही सगळ्या सीझनला चालणारे व्हरायटी आहेत, अशा वेगवेगळ्या व्हरायटीचं इथं वर्गीकरण केलेलं आहे. एक समान आणि आकर्षक लाल फळं आपल्याला या वाणाची तिथं पाहायला मिळणार आहे. फळं जे असतात तर ते थोडे कडक आणि लालसर होण्यास सक्षम आपल्याला तिथं पाहायला मिळतात. म्हणजे याची जी टिकवण क्षमता आहे तर ती आपल्याला कदाचित जास्त असल्याचं तिथं पाहायला मिळू शकतं.
त्याच्यानंतर साहो या नावाची सुद्धा व्हरायटी आपल्याला पाहायला मिळते. 3251 या नंबरचं नंबर आहे तिचा. उत्कृष्ट फळ, एक समान आणि आकर्षक गोल लाल रंगाची फळं आहेत. याचं जे फळ आहे मित्रांनो तर ते गोल आहे. आता तुम्ही तुमच्या बाजारपेठामध्ये गोल फळाला तिथं जास्तीत जास्त मागणी आहे की अंडाकृती फळाला जास्तीत जास्त मागणी आहे, कोणत्या टोमॅटोला तुमच्या तिकडे बाजारभाव चांगला भेटू शकतो, तर त्या वाणाची तिथं तुम्ही निवड ही करू शकता. मित्रांनो, फळाच्या वजनाचा जर विचार केला तर बऱ्यापैकी 80 ते 100 ग्रॅमच्या आसपास आपल्याला एका फळाचं वजन तिथं पाहायला मिळतं. आणि हे सुद्धा जानेवारी ते एप्रिल महिन्यापर्यंत तुम्ही कधीही जे काही या वाणाची तिथं लागवड करू शकता. बऱ्यापैकी पहिली तोडणीचा कालावधी 55 ते 60 दिवसाच्या आसपास आपल्याला तिथं पाहायला मिळणार आहे. लांब पल्ल्याच्या वाहतुकीसाठी योग्य आहे, म्हणजे तुम्ही हिचं ट्रान्सपोर्टेशन सुद्धा सहजरित्या करू शकता. फळ जे आहे तर ते काही लवकर खराब होणार नाही. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, बाहो या नावाची सुद्धा व्हरायटी आहे. 3141 हातीचा नंबर आहे. या वाणाची ही जी वाण आहे मित्रांनो तर पावसाळ्यात चालणारं बियाणं आहे, म्हणजे तुम्ही मे जून जुलैपर्यंत या वाणाची तिथं निवड करू शकता. लांब पल्ल्यासाठी वाहतुकीसाठी चांगला आहे. उत्कृष्ट फळ, त्याच्यासोबत एक समान आणि गोल लाल रंगाची फळं आहेत. तर मित्रांनो, हे सुद्धा आपल्याला गोलाकार फळं असल्याचं तिथं पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, योगी 35 एक समान आकर्षक लाल फळे आहेत. आकार अंडाकार आहे. मित्रांनो, जसं तुम्हाला सांगितलं होतं गोलाकार किंवा अंडाकार, याचा जर आकार पाहिला तर असा आपल्याला अंडाकार तिथं पाहायला मिळणार आहे. फळाचा वजनाचा सरासरी 90 ते 100 ग्रॅमच्या आसपास एका फळाचं वजन आहे. बऱ्यापैकी 60 ते 70 दिवसाच्या आसपास पहिली तोडणी या वाणाची तिथं तुम्ही करू शकता. आणि हे पावसाळी बीज आहे, पावसाळ्यात चालणारं हे वाण आपल्याला तिथं पाहायला मिळत आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, सिजेंटा कंपनीचाच मेघदूत 2048 या नंबरचं वाण सुद्धा पाहायला मिळतंय. त्याच्यानंतर पुढचं वाण आहे अथर्व. मित्रांनो, हे सुद्धा आपल्याला गोल लाल रंगाची फळं अथर्व या वाणापासून पाहायला मिळणार आहे. हे सुद्धा आपल्याला बायर सेमिनी सीड्स कंपनीचं वाण असल्याचं पाहायला मिळत आहे. कालावधी पहिली तोडणीचा 70 दिवसाच्या आसपास आहे. ही उन्हाळी वाण आहे. जानेवारी ते एप्रिल महिन्याच्या आसपास तुम्ही या वाणाची तिथं लागवड ही करू शकता. मित्रांनो, पुढचं जे वाण आहे तर ते म्हणजे क्लाउड सीड्स कंपनीचं अमूल 83. मित्रांनो, लाल फळं आहेत, लांब पल्ल्याच्या वाहतुकीसाठी योग्य आहे. अंडाकार तुम्हाला याचा आकार तिथं पाहायला मिळणार आहे. सरासरी वजनाचा 90 ते 100 ग्रॅम आणि पहिल्या तोडणीचा कालावधी 70 दिवस आहे. लागवडीची वेळ उन्हाळ्यात. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, प्रिशी क्लाउड सीड्स कंपनीचीच, फळाचा रंग लाल आहे. अंडाकार आपल्याला याचा आकार तिथं पाहायला मिळणार आहे 90 ते 100 ग्रॅमपर्यंत. त्याच्यासोबतच तिन्ही उन्हाळी, त्याच्यासोबत रब्बी आणि पावसाळी तीनही हंगामात तुम्ही या वाणाची तिथं लागवड ही करू शकता. मित्रांनो, पुढची जी व्हरायटी आहे तर अतिशय बेस्ट आहे, ॲडव्हान्टा सीड्स कंपनीची 575. मित्रांनो, या वाणाचा सुद्धा तिथं तुम्ही विचार करू शकता. उत्तम फळधारणा आहे, लवकरात लवकर काढणीला येणारं वाण आहे. लांब पल्ल्याच्या वाहतुकीस चांगल्या प्रकारे आपल्याला तिथं प्रतिसाद देताना पाहायला मिळतंय. पहिल्या तोडणीचा कालावधी 70 दिवसाचा होता.
आर्यमान मित्रांनो, अतिशय जबरदस्त सेमिनिस सीड्स कंपनीचीच व्हरायटी आहे, खूप दिवसापासून चालते आणि आजसुद्धा बाजारामध्ये शेतकऱ्यांना या व्हरायटीची जर जास्तीत जास्त मागणी असल्याचं पाहायला मिळत आहे. लाल फळे आहेत मित्रांनो, एक समान आकार असल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे, अंडाकार फळं आपल्याला त्याचे पाहायला मिळतील. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो लागवडीचा कालावधी हा पावसाळी असल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर सेमिनिस सीड्स कंपनीचीच विरांग मित्रांनो, खूप जुनी व्हरायटी आहे. याच्यावर थोडाफार तिरंगा व्हायरसचा आपल्याला प्रादुर्भाव गेल्या 2-4 वर्षामध्ये तिथं जास्तीत जास्त पाहायला मिळाला होता, परंतु शेतकऱ्यांची पसंत असलेलं सुद्धा हे वाण आहे. आकर्षक लाल फळे आहेत, फळाचा आकार गोलाकार, 90 ते 100 ग्रॅमपर्यंत एका फळाचं वजन आपल्याला पाहायला मिळणार आणि बऱ्यापैकी तिन्ही हंगामासाठी आपण या वाणाचा तिथं विचार करू शकतो. मित्रांनो, जमिनीची मशागत आपल्याला सुरुवातीला लागवडीचा योग्य कालावधी आणि योग्य कालावधीसाठी योग्य बियाण्याची निवड, बियाण्याचे वेगवेगळे प्रकार, वेगवेगळ्या व्हरायट्या मी इथं तुम्हाला अतिशय थोडक्यात सांगितल्या. त्याच्यानंतर जमिनीची आपल्याला मशागत कशी करायची. मित्रांनो, कोणतंही पीक लावताना आपल्याला खोल नांगरट, त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो प्रॉपर रोटाव्हेटर मारून जे काही शेणखत असतं प्रॉपर कुजलेलं 4 ते 5 टन शेणखत प्रति एकरासाठी कमीत कमी तिथं टाकणं गरजेचं आहे. मित्रांनो, शेणखताचे खूप जास्तीत जास्त आपल्याला फायदे झालेले तिथं पाहायला मिळतात. शेणखत आपल्याला टाकणं गरजेचं आहे. मी वाटलंच तर ह्या व्हिडिओमध्ये, या कार्यक्रमामध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल की शेणखताचा तुम्ही खुराक कशा प्रकारे बनवू शकता. मित्रांनो, तुम्ही इथं लाईव्ह व्हिडिओमध्ये पाहू शकता कशा प्रकारे आपल्याला तिथं बेड नियोजन करणं गरजेचं आहे. मित्रांनो, जो बेड असणार आहे तर तो आपल्याला पूर्णपणे जो काही सपाट बेड आपण ज्याला म्हणतो, तर एक समान जो बेड आहे तर तो तुम्ही इथं लाईव्हमध्ये पाहू शकता. पूर्ण बेडचा जो टॉप आहे मित्रांनो तर तो सपाट असणं गरजेचं आहे. आता होतं काय, सध्या जे काही आपल्याला एप्रिल मार्च महिना तिथं चालू असल्याचं पाहायला मिळतंय, याच्यावरती आपण ज्यावेळेस मल्चिंग पेपर आथरतो आणि कधी कधी आता इथं तुम्ही पाहू शकता बारीकशी अशी काही काही बेडवरती नळी पडलेली तिथं पाहायला मिळते. मित्रांनो, एक समान आपल्याला बेड असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही मल्चिंग पेपर आथरता तर कुठल्याही प्रकारे जो गॅप आहे तर तो मल्चिंग पेपर आणि बेडमध्ये नसणं गरजेचं आहे. जर कधी एखादी पोकळी किंवा अशी एखादी नाली जर बेडच्या मधोमध तयार झाली आणि तुम्ही त्याच्यावरती मल्चिंग पेपर आथरला आणि होल पाडून सेंटरला मधोमध जर तुम्ही टोमॅटो लागवड करत गेले तर त्या मल्चिंग पेपरमधून तिथं आपल्याला वाफ बाहेर निघलेली पाहायला मिळते आणि डॅम्पिंग ऑफ किंवा जी रोपं आहेत तर ते अचानक लागवडीनंतर 2-4 दिवसातच तिथं मरून जातात. तर ही समस्या येऊ नये म्हणून जो काही बेड असणार आहे मित्रांनो तर तो आपल्याला एक समान जो काही सपाट बेड तिथं तयार करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरती जी काही ड्रीप लाईन असतात तर त्या ड्रीप लाईन आठवून घ्या मित्रांनो. बऱ्यापैकी ज्या ड्रीप लाईन असतात तर त्यांचं जे अंतर आहे 180 मीटरच्या आसपास ठेवा, जास्त अंतर ठेवू नका, कारण पाणी एक समान आपल्याला आपल्या पूर्ण प्लॉटला तिथं भेटणं गरजेचं आहे. जर तुम्हाला डबल लाईन लावायची असेल तर तुम्ही 2 ड्रीप लाईन आथरा एका बेडवरती, सिंगल लाईन लावायची असेल तर एकच लाईन जरी आथरली तरी देखील चालेल.
त्याच्यानंतर शेणखताचा खुराक. मित्रांनो, हे आहे प्रॉपर न कुजलेलं शेणखत. तर याला लवकरात लवकर कुजण्यासाठी त्याच्यासोबतच याच्यामध्ये आपण जर काही बॅक्टेरिया सोडल्या तर जबरदस्त शेणखताची पावर तिथं वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यामुळं मी इथं तुम्हाला एक स्लरी बनवण्याचं सांगणार आहे. मित्रांनो, हे ट्रायकोगार्ड आहे, याच्यामध्ये ट्रायकोडर्मा व्हिरिडिया आहे. मित्रांनो, हे फर्मिझोन आहे, याच्यामध्ये एंडो आणि एक्टोमायकोरायझा आहे. NPK कन्सो आहे, याच्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश या अन्नद्रव्याचं विघटन करून आपल्या पिकाला उपलब्ध करून देणारे करोडो बॅक्टेरिया आहेत. त्याच्यानंतर डिकम्पो आहे, खताला कुजवण्यासाठी हे डिकम्पोजर आपल्याला तिथं पाहायला मिळत आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, याचं जे प्रमाणसुद्धा मी इथं तुम्हाला दिलेलं आहे. ट्रायकोगार्ड 1 किलो, व्हामिझोन 100 ग्रॅम, NPK कन्सो 1 लिटर, डिकम्पो आपल्याला 1 लिटर घ्यायचं आहे. 200 लिटर पाण्यात याचं जे काही स्लरी, याचं जे काही द्रावण आहे तर ते तयार करून ठेवायचं आहे. याचं द्रावण तयार करून आपल्याला जास्तीत जास्त 24 तासासाठी ठेवायचं आहे. मित्रांनो, हे जे तुम्हाला औषधं आणि त्याचे घटक सांगितले, तुम्ही कोणत्याही स्टँडर्ड चांगल्या कंपनीचे तुम्ही तिथं औषधं हे वापरू शकता. तर मित्रांनो, याची जी स्लरी आहे तर ती 24 तासासाठी आपल्याला तयार करून ठेवायची आहे. स्लरी तयार करून झाल्यानंतर आपल्याला जे काही आपलं 2-3 टन शेणखत असतं, म्हणजे एक ट्रॉली शेणखतावरती आपल्याला त्याचा असा डेपो लावून ठेवायचा आहे, शेणखताचा बेड तयार करायचा आहे, त्या बेडवरती आपल्याला शिंपायचं आहे. मित्रांनो, प्रॉपर जे शेणखत असणार आहे डायरेक्ट उकिरड्यावरती न टाकता झाडाच्या सावलीमध्ये किंवा शेणनेटमध्ये आपल्याला ते शेणखत तिथं प्रॉपर ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती हे जे द्रावण आहे तर याची शिंपण करायची. बऱ्यापैकी महिन्याभरासाठी तुम्ही जर शेणखत अगोदरच याचा खुराक तयार करून ठेवला आणि त्याच्यानंतर जर तुम्ही एकच ट्रॉली, 4-5 ट्रॉल्या टाकायची गरज नाही, फक्त एकच ट्रॉली शेणखत जरी तुम्ही तुमच्या 1 एकर क्षेत्राला जर टाकलं तरीसुद्धा तिथं तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही शेणखताचा खुराक हा बनवू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मल्चिंग पेपर लावणं गरजेचं आहे का? हो, 100 आणि 101% मल्चिंग पेपरवरतीच तुम्ही टोमॅटो या पिकाची लागवड करा. मल्चिंग पेपरचे वेगवेगळे फायदे आपल्याला पाहायला मिळतात. जर तुम्ही सध्याच्या काळात एप्रिल मे महिना चालू असेल, मार्च महिना चालू असेल तर उष्णतेपासून तुमच्या पिकाला वाचवण्यासाठी शक्यतो तुम्ही ब्लॅक अँड व्हाईट या मल्चिंग पेपरची निवड करा. खालच्या साईडला ब्लॅक आहे, वरच्या साईडला आपल्याला व्हाईट मल्चिंग पेपर तिथं ठेवायचा आहे, जेणेकरून उष्णतेपासून आपल्या मल्चिंग पेपरला म्हणजे जो व्हाईट रंग असतो तर तो जास्त उष्णता ॲब्सॉर्ब करत नाही, परंतु ब्लॅक, सिल्वर या रंगाचे जे मल्चिंग पेपर असतात तर ते प्रॉपर जास्तीत जास्त उष्णता, हीट तिथं ॲब्सॉर्प्शन केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर लागवडीचं अंतर, शेतकरी मित्रांनो जर तुमची डबल ओळ असेल तर बऱ्यापैकी 5 ते 6 फुटाच्या म्हणजे दोन बेडचं जे सेंटरचं अंतर असणार आहे तर ते 5 ते 6 फूट ठेवायचं आहे. आणि जी बेडची रुंदी असणार आहे मित्रांनो तर ती बऱ्यापैकी आपल्याला 3 फूट बेडची रुंदी ठेवायची आहे. मित्रांनो याच्यावरती दोन झाडामधील जे अंतर असणार आहे तर ते 1.5 फुटावरती, आता तुम्ही इथं पाहू शकता 1.5 फुटावरती आपल्याला जे काही झिगझॅग पद्धतीनं तर अशा प्रकारे झिगझॅग पद्धतीने आपल्याला टोमॅटो या पिकाची लागवड करायची. इथं सुद्धा तुम्ही पाहू शकता ही डबल ओळ आहे. शक्यतो 6 फूट म्हणजे 6 फुटावरती आपल्याला बेड तिथं पाडून घ्यायची आहे. बेडची जी रुंदी ठेवायची आहे तर ती 3 फूट ठेवायची आहे मित्रांनो. आणि 2 झाडातील जे अंतर आहे तर ते 1.5 फूट ठेवायचे. तर अशा पद्धतीने तुम्हाला झिगझॅग करून जे काही टोमॅटो या पिकाची लागवड करायची, ही डबल ओळसाठी होतं, ही सिंगल ओळसाठी आहे. मित्रांनो, बऱ्यापैकी आपल्याला 5 फुटाच्या आसपास जो काही बेड आहे तर तो तिथं पाडून घ्यायचा आहे. बेडची रुंदी तुम्ही इथं आता कमी केली तरी चालेल. इथं बेडची रुंदी तुम्ही 2.5 फूट ठेवली तरी चालेल. म्हणजे बेडची रुंदी म्हणजे हा जो काही असा बेड असतो आपला, जो तुम्हाला बेड दाखवला, ही बेडची रुंदी आणि ही ड्रीप लाईन आपल्याला 1.5 फूट 2 रोपातील अंतर ठेवून आपल्याला जे काही टोमॅटोचे रोपं आहेत तर ते लावणं गरजेचं आहे. एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा राहिला शेतकरी मित्रांनो, टोमॅटोची रोपं आपल्याला तयार करताना एखाद्या चांगल्या नर्सरीमधून तुम्ही टोमॅटोची रोपं तयार करू शकता. प्रॉपर जे रोपं आहेत तर ते चांगल्या अवस्थेत असणं गरजेचं आहे. असे सुळके रोपं नको आहे. प्रॉपर रोपांची जी हाईट आहे तर ती मेंटेन असणं गरजेचं आहे. मित्रांनो, मी एक तुम्हाला चांगल्या नर्सरीचा इथं नंबर देण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही 80 80 67 74 92 या नंबरला कॉल करून तुम्ही तुमच्या कोणत्याही व्हरायटीचे जे काही रोपं आहेत तर ते बुक करून घ्या. 15-20 दिवसात घरपोच तुम्हाला रोपं भेटतील. ही पाटील बायोटेक टिश्यू कल्चर लॅबमधील नर्सरीचा नंबर आहे. तर तुम्ही या नंबरवरती कॉल करून रोपांची बुकिंग ही जर तुम्हाला गरज असेल तर करू शकता किंवा तुमच्या जवळच्या नर्सरीतून करून घ्या जर तुम्हाला तिथं स्वस्त पडले तर. ही झाली डबल ओळ आणि ही झाली सिंगल ओळ. याचं प्रॉपर एक फोटो वाटल्यास तुम्ही काढून घ्या, कशा प्रकारे बेडची रुंदी ठेवायची आहे, कशा प्रकारे तुम्हाला 2 रोपातील अंतर तिथं मेंटेन करायचं आहे. त्याच्यानंतर हे काही उदाहरणं आहेत मित्रांनो. ही सिंगल ओळ आहे शेतकरी मित्रांनो. तर याच्यावरती तुम्ही पहा कशा प्रकारे प्रॉपर बेड वगैरे पाडलेले आहेत. फक्त जो बेड आहे तर तो आपल्याला सपाट ठेवायचा आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की इथं जर खड्डा असेल किंवा थोडं जरी अंतर असेल 1-2 इंच तर याच्यातून एकदम गरम हवा बाहेर येते, हीट बाहेर येते मित्रांनो. आणि ज्यावेळेस आपण रोपं लावतो तर कोलर रॉट किंवा <coughs> अचानक जे काही आपले रोपं आहेत तर ते कदाचित मेलेले पाहायला मिळतील. इथं ओपन प्लॉटवरती लावलेलं आहे. शक्यतो ओपन फील्डवरती टोमॅटोची लागवड करू नका, कारण सकिंग पेस्ट, लाल कोळी खूप जास्त समस्या आहेत मित्रांनो. <clears throat> आणि त्याच्यानंतर बऱ्यापैकी 60-50 दिवसाच्या आसपास जे काही मांडव वगैरे प्रॉपर आपल्याला टोमॅटोची तिथं बांधणी करायची आहे.
रोपांची मूळ प्रक्रिया. ज्यावेळेस तुम्ही रोपं नर्सरीतून खरेदी करून आणताल तर रोपांचे ट्रे आपल्याला एका द्रावणामध्ये बुडून तिथं काढून ठेवायचे आहे अर्धा एक तासाने, मग त्याची लागवड करायची. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे सुरुवातीच्या काळात रोपं लवकर रोपण्यासाठी, त्याच्यासोबतच मुळांचा विकास होण्यासाठी, मर रोग येऊ नये याच्या नियंत्रण करण्यासाठी आपल्याला एक स्लरी बनवून घ्यायची, ज्याच्यामध्ये पुन्हा एकदा ट्रायकोगार्ड, ह्युमॉल गोल्ड, व्हॅमिझोन आणि NPK कन्सो. ट्रायकोगार्डमध्ये ट्रायकोडर्मा व्हिरिडी आहे, ह्युमॉल गोल्डमध्ये ह्युमिक ॲसिड आहे 98% प्युअर स्वरूपातलं, व्हॅमिझोनमध्ये बॅक्टेरिया आपलं एंडो आणि एक्टोमायकोरायझ आहे, NPK कन्सोमध्ये बॅक्टेरिया आहेत. याचं खाली प्रमाण दिलेलं आहे कशा प्रकारे स्लरी बनवायची. 50 लिटर पाणी तयार करायचं आहे टपमध्ये, त्याच्यामध्ये ते ट्रे बुडून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला लागवड करायची. मित्रांनो, याच्यामधले कंटेंटसुद्धा सांगितले तुम्हाला, तुम्ही कोणत्याही चांगल्या कंपनीचे औषधं हे घेऊ शकता. हे पाटील बायोटेकचे औषध आहेत, उत्कृष्ट रिझल्ट आहे, म्हणून मी तुम्हाला हे सजेस्ट करण्याचा प्रयत्न केला. खत व्यवस्थापन. मित्रांनो, लागवडीच्या अगोदर आपल्याला जो बेड वगैरे तयार करतो तर त्याच वेळेस आपल्याला रासायनिक खताचा तिथं वापर करायचा आहे, ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही DAP 100 kilo किंवा सुपर फॉस्फेट 200 किलो प्लस 10-26-26 आपल्याला 50 किलो वापरायचं आहे. MOP potash आपल्याला 50 किलो, रिलीजर ज्याच्यामध्ये 90% पावडर स्वरूपातलं जे सल्फर आहे तर त्याची मात्रा आपल्याला 4 ते 5 किलो वापरायची. सल्फर अवश्य वापरा मित्रांनो, खूप जबरदस्त फायदे होतात. तर अशा प्रकारे तुम्ही बेसल डोस हा करून घेऊ शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला टोमॅटो पिकाला मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट ज्याच्यामध्ये zinc, boron, magnesium, ferrous, molybdenum या अन्नद्रव्ययुक्त एक किट आहे, मायक्रोडील किट नावाची, तुम्हाला हेच घटक असलेले याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता मॅग्नेशियम आहे, फेरस आहे, झिंक आहे, मॉलिब्डिनम आहे, बोरॉन आहे, हे अन्नद्रव्य आहेत. मित्रांनो 23 किलोची किट आहे, 200 लिटर पाण्यात याचं द्रावण तयार करून घ्यायचं आहे आणि सोडून द्यायचे. बेड म्हणजे लागवडीपूर्वीच आपल्याला हे सुद्धा तिथं काम करून घेणं गरजेचं आहे. याच्यामध्ये सगळे मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट आहे, आपल्या पिकाला तिथं जास्तीत जास्त फायदा होईल. <clears throat> त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो प्रमुख रोग व कीड त्याचं नियोजन कशा प्रकारे करायचं आहे तुम्हाला एक एक इथं मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निमेटोड्स. शेतकरी मित्रांनो निमेटोड्ससाठी जर तुम्ही रासायनिक पद्धतीने जर गेले तर बायर कंपनीचं एक व्हेलम प्राईम या नावाचं औषध आहे, 500 मिली प्रति एकरासाठी तुम्ही सोडू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो जैविक रित्या जर गेले तर पॅसिलोमायसिस लिलॅसिनस हा घटक असलेलं निमेटोड या नावाचं एक औषध आहे, प्रति एकरासाठी 1 लिटर तुम्ही निमेटोड गार्ड हे तिथं सोडू शकता. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो जर तुम्ही जैविकरित्या जर गेले तर तुम्हाला प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करणं गरजेचं आहे. जर एकदमच जास्त निमेटोडची समस्या दिसत असेल, सूत्रकृमीची समस्या दिसत असेल, पूर्ण गाठी झालेली आहे, तर अशा टायमाला तुम्ही वेलम प्राईम सोडा 500 मिली प्रति एकरासाठी. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं नागाळी. नागाळीचा आपल्याला जास्तीत जास्त प्रादुर्भाव टोमॅटो पिकावरती पाहायला मिळतो. तर नागाळीच्या नियंत्रण करण्यासाठी आलिका 10 मिली, त्याच्यासोबत एखादा टॉनिक ऑक्सिजन 50 मिली आणि ब्लेस सुपर हे स्टिकर आहे, याचं प्रमाण 5 मिली. मित्रांनो नागाळी दिसली तर तुम्ही ही फवारणी घ्या, पण नागाळी येण्यापूर्वी जर तुम्ही टोमॅटो कॅप्चर या नावाचे जर सापळे या नावाचे जर ट्रॅप जर तुम्ही तुमच्या शेतात बसवले तर हा अशा प्रकारे पतंग असतो टुटा ॲब्सोल्युटचा, तर हा तिथं कॅच होईल आणि नागाळीचे अंडी घालण्यापासून तुम्हाला तिथं संरक्षण भेटेल आणि एकंदरीत नागाळी चा जो पतंग आहे तर तो ट्रॅपला जाऊन अटकला तर तुमच्या पिकावरती नागाळी येणारच नाही. त्याच्यानंतर व्हायरस मित्रांनो, हा CMV व्हायरसचे लक्षणं आहेत. त्याच्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता हा लिपकल व्हायरसचे लक्षणं आहेत. त्याच्यानंतर हा तिरंगा, ज्याला आपण टोमॅटो स्पॉटेड विल्ट विषाणू व्हायरस म्हणतो. तर अशा प्रकारचे तीन प्रकारचे जे व्हायरस आहेत तर आपल्याला इथं आपल्या टोमॅटो पिकावरती आलेले पाहायला मिळतात. मित्रांनो, व्हायरस येऊ नये याच्यासाठी आपल्याला वेळोवेळी आपल्या व्हायरस प्रसारित करणाऱ्या ज्या किडी आहेत, ज्याच्यामुळे थ्रिप्स आहे, पांढरी माशी आहे, तुडतुडा आहे, मावा आहे, तर ह्या सकिंग पेस्टवरती आपल्याला कंट्रोल करणं गरजेचं आहे. एकदा संपूर्ण प्लॉट जर व्हायरसनी जखडला तर कुठल्याही प्रकारे आपल्याला त्याच्यावरती नियंत्रण मिळवणे शक्य होणार नाही. मित्रांनो, व्हायरस येऊ नये आणि ज्या रस शोषण करणाऱ्या किडी आहेत तर त्याला कंट्रोल करण्यासाठी तुम्ही अरेना गोल्ड 25 ग्रॅम, एक केसर नावाचं एक औषध आहे ज्याच्यामध्ये रायडोफाईट्सयुक्त पोटॅश आहे, तर ते 5 ग्रॅम घ्या. उलाला हे कीटकनाशक आहे मित्रांनो, तर त्याचं प्रमाण तुम्ही 8 ग्रॅम घ्या आणि ब्लेस सुपर तुम्ही 5 मिली घ्या, तर याला व्हायरस कंट्रोल होईल. त्याच्यानंतर थ्रिप्स नियंत्रण करण्यासाठी शेतकरी मित्रांनो फुलिस, ज्याच्यामध्ये फिप्रोनिल आणि इमिडाक्लोप्रिड आहे, तर त्याचं प्रमाण तुम्ही 8 ग्रॅम घ्या आणि फवारणी करा. जो थ्रिप्स आहे तर तो कंट्रोल होईल. यांना जर कंट्रोल नाही झाला तर तुम्ही जंप वापरा 2 ते 3 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी आणि थ्रिप्स कंट्रोल करा. याच्यासोबत एखादं टॉनिक ऑक्सिजन वापरू शकता 50 मिली. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आळी नियंत्रण करण्यासाठी फळ पोखरणारी आळी असेल किंवा शेंडी आळी असेल, अशा वेगवेगळ्या आळीचे नियंत्रण करण्यासाठी तुम्ही पोकलँड वापरा 25 मिली. मित्रांनो, मिलीबग नियंत्रण करण्यासाठी डेंटासू 100 ग्रॅम प्रति एकरासाठी आपल्याला ड्रीपद्वारे सोडायचे आहे, कारण तुम्हाला मिलीबग जरी झाडावर दिसला परंतु त्याच्या संपूर्ण कॉलन्या आपल्याला जमिनीमध्ये पाहायला मिळतात, तर त्याच्यावरती नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे. लाल कोळी नियंत्रण करण्यासाठी शेतकरी मित्रांनो खूप जबरदस्त प्रोडक्ट आहे सिजमाइट नावाचं, ज्याच्यामध्ये प्रोपरजाईट प्लस हेक्झिथायझॉक्स. लाल कोळीच्या अडल्ट, नीम आणि अंडी ह्या तिन्ही अवस्थेवरती हे जे औषध आहे तर ते कंट्रोल करताना आपल्याला पाहायला मिळतं. सीजमाइट आपल्याला 40 मिली वापरायचं आहे, ऑक्सिजन आपल्याला 50 मिली वापरायचं आहे आणि स्टिकर अवश्य वापरायचं आहे. मित्रांनो, ही जी काही लाल कोळी आहे तर याच्यावरती नियंत्रण करण्यासाठी आपल्याला जर तुमचा मल्चिंग पेपर वगैरे नसेल तर जमिनीवरती सुद्धा डस्टिंग करणं गरजेचं आहे. जे सल्फर येतं 90% पावडर स्वरूपातलं, तर त्याची डस्टिंग जमिनीवरती करा, कारण लाल कोळी हा दुपारी ज्यावेळेस उष्णता असते तर त्यावेळेस झाडावर दिसतो आणि रात्री पुन्हा एकदा आपल्याला तिथं जमिनीत बेडमध्ये गेलेलं पाहायला मिळतो. त्याच्यामुळं त्याची जी काही अंडी वगैरे असतात तर ते आपल्याला खाली जमिनीमध्ये असल्याचं पाहायला मिळेल. त्याच्यामुळे आपल्याला डस्टिंग तिथं करणं गरजेचं आहे आणि ही फवारणी तिथं करून घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर डॅम्पिंग ऑफची समस्या येते मित्रांनो. डॅम्पिंग ऑफ नियंत्रण करण्यासाठी आपल्याला जे काही टोमॅटोचं खोड असणार आहे तर फवारणी पंपाचं नोजल काढून डायरेक्ट खोडावरती ड्रेंचिंग करणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही रिडोमिल गोल्ड 50 ग्रॅम घ्यायचं आहे, डॉक्टर प्लस आपल्याला 50 ग्रॅम आणि ह्युमॉल गोल्ड ज्याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड आहे तर हे आपल्याला 50 ग्रॅम घ्यायचं आहे प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी आणि नोजल काढून डायरेक्ट खोडावरती थोडं थोडं 50-50 मिली तिथं ड्रेंचिंग करत राहायचं आहे.
लीफ स्पॉट अशा प्रकारचे जर स्पॉट तुमच्या टोमॅटोवरती दिसत असेल तर तुम्ही क्युप्रोफिक्स किंवा कोनिका या बुरशीनाशकाचा वापर करू शकता आणि एक टॉनिक वापरून हे जे सेप्टोरिया लीफ स्पॉट आहे तर याच्यावरती तुम्ही कंट्रोल मिळवू शकता. लवकर येणारा करपा, शेतकरी मित्रांनो लवकर येणाऱ्या करप्यासाठी नेटिओ या बुरशीनाशकाचा वापर करा 12 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. आणि जो काही उशिरा येणारा करपा असतो तर त्याच्यासाठी फॉलिओ गोल्ड या बुरशीनाशकाचा वापर करा 30 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. खूप चांगल्या प्रकारे हे जे दोन बुरशीनाशक सांगितले लवकर आणि उशिरा येणार करप्यासाठी आपल्याला तिथं प्रभावी नियंत्रण पाहायला मिळणार आहे. विल्टिंगच्या प्रॉब्लेमसाठी शेतकरी मित्रांनो दोन पर्याय सांगतोय. स्प्रिंट 25 ग्रॅम ज्याच्यामध्ये कार्बनडायझिन मँकोझेब हा घटक आहे, ऑक्सिजन 50 मिली आणि ब्लेज सुपर आपल्याला 5 मिली वापरायचा आहे. याची आपल्याला फवारणी करायची आहे. आणि ह्युमॉल गोल्ड 500 ग्रॅम आणि रेडोमिल गोल्ड आपल्याला 500 ग्रॅम एका एकरसाठी ड्रीप न सोडायचं आहे. जो विल्टिंगचा प्रॉब्लेम आहे तर तो सुद्धा तिथं सॉल्व्ह होईल. ब्लॉसम एंड रॉट किंवा शेतकरी मित्रांनो कॅल्शियमची कमतरता अशा प्रकारचे जर फळाच्या टोकावरती किंवा टोमॅटोवरती डाग पडलेले पाहायला मिळत असेल तर कॅलनेट लिक्विड तुम्ही वापरू शकता, ज्याच्यामध्ये कॅल्शियम आहे ऑक्साईड फॉर्ममध्ये, तर 3 लिटर आणि बोरॉन आपल्याला वापरायचं आहे 500 ग्रॅम. हे चिलेटेड बोरॉन आहे मित्रांनो, तर ते 500 ग्रॅम आपल्याला तिथं वापरायचं आहे, एक एकरसाठी ड्रिपनं सोडायचं आहे. मित्रांनो लागवडीचं गणित, लागवडीचं अंतर, खत, बेसल खत व्यवस्थापन, फवारणीचं नियोजन, वेगवेगळे ज्या प्रॉब्लेम आहेत तर त्याच्यावरती कशा प्रकारे नियंत्रण मिळवायचे, संपूर्ण ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्या पूर्ण कव्हर केलेल्या आहे. फक्त एक प्रॉब्लेम मुद्दा राहिला आहे की ड्रीपचं शेड्यूल. शेतकरी मित्रांनो ड्रीपनं आपल्याला वेळोवेळी जे विद्राव्य खतं असतात तर ते वेळच्या वेळी तिथं सोडणं गरजेचं आहे. जसं सुरुवातीच्या काळात 15-20 दिवसाच्या आसपास तुम्ही 3-19-19 सोडा, 30-40 दिवसाच्या आसपास 12-61-0 सोडा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो ज्यावेळेस फळधारणा होते, फळाची साईज होण्यासाठी 0-52-34 सोडा, 0-0-50 सोडा. पुन्हा एकदा जर आता फ्लावरिंग वगैरे स्टार्ट झाली तर 12-61-0 सोडा. हे असे टप्प्याटप्प्याने आपल्याला 10-10, 5-5 दिवसाच्या अंतरानं जे विद्राव्य खतं आहेत तर ते सोडणं गरजेचं आहे. परंतु प्रमुख ज्या समस्या आहेत तर त्या इथं कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटलाय खाली कमेंट करून सांगा. तुमच्या मनामध्ये कुठला प्रश्न पडलाय ते सुद्धा मला कमेंट करा. लवकरात लवकर टोमॅटो पिकासंदर्भात संपूर्ण जी माहिती आहे तर त्या कमेंटच्या माध्यमातून मी इथं देण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत राम राम.